नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, इथे बघा मी साडीचा कपडा थोडा कट करून घेतलेला आहे आणि बाही आपली जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती बाही बघा अशा पद्धतीप्रमाणे पुढे थोडी थोडी जोडून घेतलेली आहे. आता इथे सात इंचाचा मी हा कपडा घेतलेला आहे बघा, सात इंच ही पट्टी घेतलेली आहे, डबल फोल्डमध्ये घडी घालून घेतलेली आहे, एकीकडच्या साईडने फोल्ड करून घेतली. ह्या पट्टीची उंची बघा मी पूर्ण झालेली आहे तयार, ती सहा इंचाची, डबल फोल्डमध्ये ही तीन इंचाची तयार होणार आहे. तर अशा पद्धतीप्रमाणे ती एक पट्टी झाली. आपल्याला दहा इंचाची बाही तयार करायची आहे, तर ती तीन इंचाची झाली. त्याच्यानंतर वरती मार्जिन आपलं हे सात इंचाचं आपल्याला घ्यावं लागणार आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे आता इथे बघा मैत्रिणींनो, ही पट्टी आपली मोजून घेतली तर ही पट्टी झाली तीन इंचाची. आता तीन आणि वरती आपल्याला सात इंचाचं आपल्याला ही बाही घ्यायची आहे. तर अशा पद्धतीप्रमाणे मी बघा साडेसात इंच घेतला, अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. तर आपण नेहमी रेग्युलर पेपरवरती जे पेपर कटिंग करतो त्याच्यावरती ही दहा इंचाची बाही आहे, त्याच्यावरती मी तीन इंचाचा खालचा जो भाग आहे तो कट करून घेतला, म्हणजे फोल्ड करून घेतला. आणि फोल्ड करून झाल्यानंतर मध्य सेंटरवरून आपण नेहमी जशी बाही घालतो, आता इथे बघा बाही जसा आकार ठेवतो त्या पद्धतीप्रमाणे मी ही बाही ठेवून घेतलेली आहे आणि आकार जो दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण आकार कट करून घ्यायचा. मी इथे मार्जिन तुम्हाला सांगितलेलं नाही बघा मैत्रिणींनो, मी जेवढा कपडा होता तो तो जोडून फक्त घेतलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे हा बाहीचा आकार देऊन कट करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण कटिंग करून घेतलं, कारण की हा साडीचा थोडा मी कपडा कट करून घेतला होता, त्या पद्धतीप्रमाणे हा ब्लाऊज होत होता. ब्लाऊज पीसच्या पाठीमागच्या भागाचा जो बॅक पार्टची डिझाईन आहे ती काल मी अपलोड केलेली आहे. आता इथे बघा मध्य सेंटरवरती मी कट मारून घेतला. मध्य सेंटरवर कट मारून घेतल्यानंतर इथे एकदम अशा बारीक बारीक छोट्या छोट्या मी प्लेट्स टाकणार आहे. मध्य सेंटरवरून दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण प्लेट्स टाकत जायच्या. प्लेट्स मात्र एकदम बारीक आल्या पाहिजेत, एकदम म्हणजे एकदम बारीक आल्या म्हणजे तुम्ही किती मार्जिन पाव इंचाचं मार्जिन पकडता त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित प्लेट्स टाकत जावा. एकदम छोट्या छोट्या प्लेट्स टाका म्हणजे तुम्हाला समजेल की ते जर का ह्याच्यामध्ये फक्त मैत्रिणींनो तुम्हाला मी एकच सांगते की वरती ज्या वेळेला आपण ती बाही हे करणार आहे अशा पद्धतीप्रमाणे खूप अशी फॅशन आहे बघा पार्टीवर साडीवरती वगैरे अशा पद्धतीप्रमाणे पप बाही बरेच कस्टमर आता अशा पद्धतीप्रमाणे रिक्वेस्ट करतात की अशा पद्धतीप्रमाणे बाही शिवून घेण्याची. तर मैत्रिणी खूप सुंदर असा पप दिसतो या, कारण की ह्याला आपण बाहीला अस्तर लावणार नाही, कपडा ट्रान्सपरंट असल्यामुळे किंवा नेटचा कपडा असल्यामुळे आपल्याला मी इथे साडीचाच कपडा वापरलेला आहे, कारण की बॅक साईड बॅक साईडवरती पूर्णपणे ब्लाऊज होता तो पूर्णपणे शायनिंगचा होता, त्या पद्धतीप्रमाणे प्लेन कपडा वापरून खूप सुंदर असा आपला हा पफ इथे मध्य सेंटरला तयार होणार आहे. तर अशा पद्धतीप्रमाणे प्लेट्स टाकत गेले मी, अंदाजे तरी कमीत कमी दोन्हीकडे सहा सहा प्लेट्स मी टाकलेले आहेत बघा. प्लेट्स टाकून झाल्यानंतर वरती बघा फक्त एक शिलाई करून घ्यायची, आपण जशी प्लेन सरळ भागावरती चालू आहे मैत्रिणींनो हे बघा. आता हे पूर्णपणे एक शिलाई फक्त करून घ्यायची.
आता शिलाई करून झाल्यानंतर बघा एक धागा पकडायचा, दोन धागे असतात, त्या दोन धाग्यामधला खालचा आणि वरचा आपला धागा असतो. एक धागा असा ओढल्यानंतर पूर्णपणे खेचल्यासारखा होतो बघा, अशा पद्धतीप्रमाणे तो खेचायचा. आपल्याला किती खेचायचा आहे तुम्हाला मी नंतर सांगते बघा मैत्रिणी. दोन्हीकडून पहिल्यांदा खेचून घ्या त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खेचला मी. आता ह्या साईडनी पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे एकच धागा असतो, तो एक धागा ओढल्यानंतर तो खेचल्यासारखा होतो आणि अशा पद्धतीप्रमाणे आपली ही फ्रिल पडते बघा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे बघा ही पडलेली आहे. तर आता आपल्याला किती ठेवायची आहे, तर कशा पद्धतीप्रमाणे मार्जिन आपलं व्यवस्थित आलं पाहिजे, तर ह्यासाठी आपण जे मगाशी पेपर कटिंग केलं होतं ते परत एकदा घ्यायचं, चेक करायचं व्यवस्थित आपल्याला केवढी बाही हवी आहे केवढी. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे परत चेक करून घ्यायचं आणि चेक करून झाल्यानंतर जर काय एक्स्ट्रा आपलं कमी पडत असेल तर प्लेट्स थोड्या थोड्या परत एक थोडं वाढवायचं, म्हणजे आपल्या त्या प्लेट्स जी वरची फ्रिल आहे ती व्यवस्थित मार्जिन पकडून आपली बाही आपल्याला कमी जास्त पडणार नाही. तर अशा पद्धतीप्रमाणे चेक करून घेतलं आपण. आता मगाची जी पट्टी आपण तयार केली होती अर्धा इंच खाली फोल्ड करून खाली परत दोन्हीकडच्या साईडला मी अर्धा अर्धा इंच फोल्ड करून मधी जो तीन इंचाची पट्टी घेतली होती त्याच्या मध्यभागी मी अशा पद्धतीप्रमाणे ती बाही खालची जी फ्रिल आहे म्हणजे ज्या प्लेट्स टाकल्या होत्या ते मध्य मध्यभागावरती मी अशा पद्धतीप्रमाणे हे बघा आतमध्ये घुसवून त्या तिथे आपण ही जी शिलाई दिसू नये अशा पद्धतीप्रमाणे कव्हर करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित ठेवून घ्या. आता पिना लावून घेणार आहे मी सगळीकडून, म्हणजे ती हलणार नाही, कारण की एकदम सुळसुळीत कापड असल्यामुळे अशा वेळेला बऱ्याचशाच वेळेला मागे पुढे होऊ शकतो किंवा शिलाई करताना थोडंफार हलू शकतो. त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित ॲडजस्ट करून व्यवस्थित पिना लावून मगच शिलाई करायला घ्यायचं. आता आतमध्ये आपण पूर्णपणे ती बाही घालून घेतली आणि त्याच्यावरून पूर्णपणे आपण ही सरळ भागावरून शिलाई करून घ्यायची व्यवस्थित. बाहीची उंची जेवढी असेल त्या त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही खालची पट्टी तीन इंचाची ठेवा किंवा चार इंचाची पकडा, तुमच्याकडे जसा कपडा अवेलेबल असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून ठेवू शकता. मी ती तीन इंचाची बरोबर वाटते, कारण की तेवढीच पट्टी ती छान सुंदर अशी दिसते. त्या पद्धतीप्रमाणे आपण मी डबल फोल्डमध्ये कापड घेतलं होतं, अर्धा अर्धा इंच दोन्हीकडे शिलाई करून घेतली आणि जो मध्य सेंटरवरती भाग आत होता त्याच्यामध्ये ती बाही आतमध्ये घुसवली आणि दोन्हीकडे व्यवस्थित शिलाई करून घेतली. आता ही दोन्ही बाही माझ्या तयार झालेल्या आहेत मैत्रिणींनो. दोन्ही बाह्या तयार झाल्यानंतर इथे बघा आपण पाठीमागच्याच बाहीचा आकार तयार दिला होता. आता इथे सरळ भागावरती सरळ दोन्ही बाही ठेवून घ्यायच्या. ठेवून घेतल्यानंतर बाही सगळ्या आपल्या व्यवस्थित आहे का ते चेक करायच्या, जोडायच्या अगोदर ही काळजी घ्यायची, कारण की आपल्याला ब्लाऊजवरती बाही जोडताना व्यवस्थित काय काळजी घ्यायची बघा. आता अर्धा इंच आतलं खालचं मार्जिन आपलं गेलेलं आहे, वरचं बघा आता आपली दहा इंचाची बाही तयार आहे. तर त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे पुढच्या मुंड्याचा आकार आपण देऊन घ्यायचा आहे बाहीवरती आणि व्यवस्थित मी तिथे पिन लावून घेतली आणि पूर्णपणे व्यवस्थित हा आकार कट करून घ्यायचा पुढच्या मुंड्याचा आकार. हे बघा, जिथे बाही कुठे एक्स्ट्रा आल्या असेल कापड धागा वगैरे त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण कटिंग करून घ्यायचं. आणि दोन्ही भागावरती मी हे लिहून घेतलं फ्रंट पार्टचं म्हणून, म्हणजे पुढचा भाग म्हणून, अशा पद्धतीप्रमाणे. आता बघा आपला पुढचा भाग आणि बॅक पार्ट दोन्ही जोडून घेतले, शोल्डर जोडून घेतल्या. शोल्डर जोडून झाल्यानंतर बाही जोडायच्या अगोदर तुम्ही बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले कशा पद्धतीप्रमाणे आपण कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घेतली आहे त्याचा सविस्तर मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तो पाहिला नसेल तर नक्की पहा. बऱ्याचशाच गोष्टी असतात बाही जोडताना. आता फिटिंगच्या साईडनी बाबा दोन्ही भाग बरोबर आहेत का ते चेक करायचे आणि शोल्डर जोडून घ्यायच्या, शोल्डर समान आहेत का त्या चेक करायच्या, परत पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याचं अंतर सेम आहे का ते चेक करायचं. आणि जशी बाही आपण सरळ भागावरती सरळ ठेवतो तशाच पद्धतीप्रमाणे जशी रेग्युलर आपली बाही आहे त्या पद्धतीप्रमाणेच आपण बाही ठेवून घ्यायची आणि पूर्णपणे बाही जोडायची. जर का समजा बाही थोडी जरी जास्त झाली असेल एखादी प्लेट्स एखादी तिथे टाकून घ्यायची, म्हणजे एखादी प्लेट्स तिथे त्यावेळेला ॲडजस्ट करायची आपण बाही जोडताना. आणि त्या पद्धतीप्रमाणे ही बाही जोडायला खूपच सोपी आहे मैत्रिणींनो, कुठेही कमी जास्त पडली असेल तर थोडं ॲडजस्ट होऊ शकते. अशा पद्धतीप्रमाणे ही बाही आपली जोडून झालेली आहे. परत एकदा आपल्याला डबल शिलाई करून आपण नेहमी रेग्युलर ज्या पद्धतीप्रमाणे फिटिंग करतो त्या पद्धतीप्रमाणे आपण ब्लाऊजचं फिटिंग करून घ्यायचं आहे. खूप सुंदर आणि पार्टीवेअर किंवा संक्रांतीसाठी खूप सुंदर अशी बाही डिझाईन आहे बघा ही मैत्रिणींनो, आणि खूप खूपच छान दिसते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही बाहीची डिझाईन कशी वाटली, तुम्हाला माझी सांगण्याची पद्धत किंवा शिकवण्याची पद्धत ही कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत राहा, शेअर करत राहा मित्रमैत्रिणींच्या बरोबर. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. खूप सुंदर असा हा आपला पार्टीवेअर ब्लाऊज तयार झालेला आहे. संक्रांतीला बघा, नवीन नवरीचा हा समजा संक्रांत असेल तर त्या पद्धतीप्रमाणे हा पार्ट ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. खूप छान अशी बाही आणि पाठीमागचा बॅकचा गोंढे, बॅक साईडची डिझाईन, बॅक साईडचा पण डिझाईनचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे मैत्रिणींनो. गोंढे कशा पद्धतीप्रमाणे केलेले ते सुद्धा आणि बाहीसुद्धा खूप सुंदर. ह्याची शिलाई मी साडेपाचशे रुपये शिलाई घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.